प्लीज ऐका ना प्लीज ऐका ऐका प्लीज ऐका लक्षवेधी या ठराविक सदस्यांच्या आहेत आणि डिमांड शहा संपूर्ण राज्याच्या आहेत संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष मोदय प्लीज बसा बसा खाली बसा हो खाली बसा आणि डिमांड शाह संपूर्ण राज्या खाली बसा साडेपाच वाजता गिलोटी नाही साडेपाच वाजता गिलोटी नाही आणि म्हणून डिमांड संपूर्ण राज्याचा आहे लक्षवेधी या लिमिटेड आहेत आणि म्हणून अध्यक्ष या ठिकाणी आम्ही सदस्यांच्या विरोधात नाही परंतु मेन कामकाजाला आपण वेळ देत नाही पहिल्या मंगळवारचा प्रस्ताव अजून पुरा झाला नाही दोनशे ब्याण्णवचा प्रश्न या संदर्भामध्ये मी भास्करराव हो भास्करराव प्लीज बसा प्लीज आपण बसा मी बसा बसा खाली बसा आपण बसा खाली सन्मान्य सदस्य खाली बसा खाली बसा हो भास्करराव चला मी मी या संदर्भामध्ये आपल्या भावना सन्मान्य अध्यक्षांकडे पोचवतो भास्करराव भास्करराव हो भास्करराव मी मी आपल्या नाही नाही जयंतराव मी आपल्याला थांबत होतो हे सभागृहाची बसा प्लीज प्लीज <t resurrected facult wszystrences> बसा प्लीज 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 बसा हो बसा खाली प्लीज बसा हो प्लीज बसा खाली प्लीज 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 बसा खाली आपण आता पुढे जाऊया दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालू राहणार आहे आपण बसा खाली प्लीज खाली बसा प्लीज प्लीज बसा खाली जयंत्र बसा ना प्लीज मी सांगितलं ना आपण बसा ना खाली प्लीज बसा खाली बसा खाली बसा नाही नाही सन्मान्य सदस्य खाली बसा आपण आपण सर्व खाली बसा प्लीज सभागृह शांततेने चालवायला पाहिजे बसाखाली प्लीज खाली बसा नाही असं नाही चालणार बसाखाली असं नाही चालत सभागृह असं चालणार नाही खाली बसा प्लीज प्लीज, प्लीज खाली बसा प्लीज खाली बसा सभागृह असं चालत नाही खाली बसा आपण बसा प्लीज बसा ओ भास्करराव भास्कर प्लीज बसा प्लीज बसा खाली भास्करराव भास्कर भास्करराव नाही नाही प्लीज खाली बसा नाही नाही निलेश राणेजी निलेश राणे खाली बसा प्लीज बसा भास्करराव आपण पण बसा हे अध्यक्ष उभा राहिल्यावर उभे राहत नाही सामान्य आपण बसा प्लीज आपण बसा आपण बसा प्लीज बसा निलेश राणे निलेश राणे आपण बसा खाली निवेश आपण प्लीज खाली बसा खाली बसा प्लीज बसा भास्करराव बस बसा आपण बसा खाली पहिला चला बसा खाली नाही अध्यक्षांना असं संबोध आपण खाली बसा भास्करराव बस जयंतराव मी आपल्याला सांगितलं होतं हा विषय वाढेल मी अध्यक्षांना आपल्या भावना पोचवतो आपण सांगितलं भास्कररावना बोलायला द्या विषय लक्षात आला होता प्लीज बसा आता प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा, प्लीज बसा।, प्लीज बसा।, प्लीज बसा। प्ली प्लीज बसा प्लीज बसा प्लीज प्लीज आता संपला ना भास्करराव आपण बसा ना खाली हा हे बघा भास्करराव नाही तुम्ही बसा खाली प्लीज बसा राव आपण आपण बसा ना खाली अहो ही लढाई हा आपण बसा राव हे योग्य नाही मी आपण दोघांना नेम करणार मी आपल्या दोघांना नेम करणार मी आपल्या दोघांना नेम करणार मी नेम करणार दोघांना मी मान्य केलं ना आपण बसा प्लीज बसा ऐका आता बाकीच्या सदस्यांनी नवीन सदस्यांनी या सभागृहाचा सन्मान कसा राखायचा ते आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं शिका शिका आपापल्या पक्षाच्या प्रतोदाकडनं या सभागृहाचा कसा सन्मान राखायचा पूर्ण महाराष्ट्र बघतोय या सभागृह आणि म्हणून आपल्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवण्यात येतील आपण जे म्हणाल्यात त्या सगळ्या भावना अध्यक्षांपर्यंत पोचू अध्यक्ष महोदयाने म्हटल्याप्रमाणे दोन वाजापर्यंत लक्षवेधी चालू आणि त्यानंतर मागण्या सुरू करू साडेपाच वाजता गिलोटीन झाल्यावरती पुढचा अंतिम आठवडा प्रस्ताव लगेच सुरू करण्यात येईल सन्माननीय बाबर चला अध्यक्ष महोदय लक्ष सांगितलं ना अध्यक्षांपर्यंत भावना पोहोचू नाना आता परत तुम्ही नाना सुरू करताय आपण नाना आता आपण स्पीकर राहिले आहेत नाना प्लीज अध्यक्ष महोदय वितरित आम्ही शिकलो नाना अध्यक्ष